आज आपण भांड्यांचा पसारा न करता फक्त एका भांड्यामध्ये तयार होणारी खूप हेल्दी आणि टेस्टी अशी पावभाजी बनवणार आहोत. खूप झटपट तयार होते. तर सगळ्यात अगोदर त्याच्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसणाचं प्रमाण आपण जास्त वापरलेलं आहे, त्याची चव खूप छान येते. हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, याची छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे बघा. तर ही पेस्ट आपल्याला साईडला काढून ठेवायची आहे. त्याच्यानंतर इथे आपण भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे गाजर घेतलेलं आहे, हे अजिबात गोड नाही आहे गाजर. तुम्ही गोड गाजर वापरलं तर भाजीमध्ये आपल्याला त्याची टेस्ट येऊ शकते. त्याच्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, अर्धी वाटी आपण इथे फ्रोझन मटर घेतलेले आहे, दुधी भोपळा घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे, तो मी पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे, अर्ध बीट घेतलेला आहे, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो, एक शिमला मिर्च आणि 2 मीडियम आकाराचे आपण बटाटे इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर एक कुकर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि हिरवी मिरची आलं लसणाची जी पेस्ट बनवली होती ती आपल्याला तेलामध्ये टाकायची आणि हलकीशी परतून घ्यायची आहे. खूप जास्त परतण्याची गरज नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे, तो सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला परतत वगैरे बसायचा नाही आहे, फक्त मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. याच्यामध्ये आपण आता दुधी भोपळा टाकलेला आहे, त्याच्यानंतर बटाटे टाकलेले आहेत, एक शिमला मिर्च बारीक चिरून टाकलेली आहे, गाजर टाकलेला आहे. तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्या तुम्ही घालायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे आपण फ्लावर घातलेला आहे. फ्लावर थोडासा पाण्यामध्ये उकळून घालायचा, म्हणजे त्याचा उग्रवास येत नाही आणि चव खूप छान येते. मटर आणि टोमॅटो आपण घातलेला आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये बीटसुद्धा घातलेला आहे. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं साहित्य आहे ते म्हणजे आपण इथे भिजवलेले मूग घेतलेले आहेत, एक कप भरून घेतलेले आहेत. सगळ्या भाज्यांपेक्षा आपल्याला मुगाचं प्रमाण जास्त वापरायचं आहे. तर हे मी रात्रभर भिजत घातलेले मूग आहेत, यांनी चव खूप छान येते आणि आपली जी भाजी आहे ती प्रोटीननी भरपूर आणि खूप टेस्टी होते. तुम्ही एकदा या पद्धतीने करून नक्की बघा. या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्येच घालणार आहोत. तर याच्यानंतर आपल्याला 1 चमचाभर कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे, ती तिखट नसते. सुरुवातीला आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण व्यवस्थित टाकायचं आहे. 3 चमचे याच्यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकसारखे मिक्स करायचे आहेत.
तर पावभाजीचा मसाला तुम्ही कमी वापरला तरीही चालेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून बटर घालायचं आहे. बटरचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी करू शकता. सगळ्यांनाच बटर आवडतं असं नाही आहे, ज्यांना कमी आवडतं त्यांनी कमी टाका, ज्यांना जास्त आवडतं त्यांनी थोडं वाढवू शकता. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 कप भरून पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला 4 ते 5 याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या सगळ्या भाज्या आहेत त्या मऊसूत शिजतात. तर आपल्या भाज्या आहेत त्या छान शिजलेल्या आहेत बघा. तर ह्या आपल्याला आता स्मॅश करून घ्यायच्या आहेत. चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला थोड्याशा दाबून घ्यायच्यात, म्हणजे त्या छान मऊ होतात बघा, त्याची छान पेस्ट तयार होते. त्याच्यानंतर पावभाजी स्मॅशरनी त्या भाज्या छान स्मॅश करून घ्यायच्यात. याची वाफ खूप येते, तर थोडंसं याची वाफ निघून गेल्यानंतर तुम्ही भाज्या स्मॅश करू शकता. तर या पद्धतीने एकदम बारीक असं मी भाज्या तयार करून घेतलेल्या आहेत बघा. स्मॅशरनी एकदम मऊ करून घ्यायच्या आहेत सगळ्या भाज्या, तर मऊ करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, खूप जास्त घट्ट झालेली आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तुम्हाला भाजी किती पातळ किंवा किती घट्ट आवडते त्याच्यानुसार याच्यामध्ये गरम पाण्याचं प्रमाण टाकायचं आहे आणि भाजीची कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. आम्हाला थोडीशी घट्टसरच आवडते, त्याच्यामुळे मी पाण्याचं प्रमाण खूप जास्त टाकलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण टाकू शकता. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली भाजी आहे ती बघा रेडी झालेली आहे. पाणी टाकल्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं, तर तुम्ही टेस्ट करून या स्टेजला मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. तर मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तडका द्यायचा आहे. तर 1 टेबलस्पून मी इथे बटर घेतलेला आहे. तर बटरचं प्रमाण कमीसुद्धा वापरू शकता. तर हे बटर आपल्याला आता गरम करून घ्यायचे. आपलं बटर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे. फक्त रंगासाठी टाकायची आहे. मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमीच वापरू शकता. तर मिरची मिक्स केल्यानंतर लगेच आपल्याला ही पावभाजीमध्ये हा तडका टाकायचा आहे. आणि हा तडका आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला पावभाजीला मस्त बाहेर हॉटेलमध्ये जसं भेटतं तसा रंग हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये रंगसुद्धा वापरू शकता, पण आपण हेल्दी व्हर्जन बनवतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये रंगाचा वापर केलेला नाहीये. त्याच्यानंतर आपल्याला तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आहे, थोडीशी भाजी घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला पाव भाजून घ्यायचे, म्हणजे पावभाजी खाताना अजूनच जास्त टेस्टी लागतील. दोन्ही साईडने आपल्याला छान पाव भाजून घ्यायचे आहेत बघा.
या पद्धतीने आपली एका भांड्यात तयार होणारी मस्त आणि चमचमीत अशी पावभाजी तयार झालेली आहे. जेवढी चमचमीत आणि टेस्टी आहे तेवढीच आपली पावभाजी हेल्दी आहे, प्रोटीनने भरपूर आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. तर याच्यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याच्यावरच आपल्याला थोडंसं बटरसुद्धा घालायचं आहे. तुम्ही कांदा वगैरे याच्यावर टाकू शकता. मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे.